हे बघा, शेतात पॅकिंग करणं चालू झालेलं आहे. तर खूप फुलं आहेत, एवढं सगळं आम्हाला कॅरेटमध्ये भरायचं आहे. तर हे बघा, विराज पण भरू लागतोय, तनुष पण भरू लागतोय, वहिनी पण लागल्यात कामाला आणि मी पण भरू लागते. पण मध्येच आपलं दाखवायचं असतं यूट्यूब फॅमिलीला की काय काय आहे बघा म्हणून शेतामध्ये, म्हणून मी व्हिडिओ काढायला घेतलेला आहे. तर हे बघा, शेत आमचं असं सगळं इकडे आहे आणि हे चिंचेचं झाड आहे वरती, केळीच्या बागा आहेत तिकडे आमच्या. ही आहेत ऑरेंज कलरची फुलं. हां, आणि ही पिवळी फुलं. तर ह्याच्यावर ना फुलपाखरू बसलेले आहेत, त्याचं काय ते रस पितात काय मध. सगळे फुलपाखरं जे का बसलेले तिथे. विरू, फुलपाखरू बघ, बघितलं आहे का? मध पिऊन टाकतात सगळे. आणि इकडं बघा, जे काय खराब फुलं आहेत ते असे जे इकडं बाजूला पण टाकलेत. खूप मेहनत, पण प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत करावीच लागते शेतकऱ्याला, त्याच्याशिवाय काय भेटत नाही. आणि हे आहे बघा धोत्र्याचं फूल, जे महादेवाला आवडतं, जे आपण महादेवाच्या उपवासा दिवशी आपण पूजा करतो हरतालिकेची, त्या दिवशी हे फुलाचा मान असतो. ते तर आपल्या इकडे मुंबईला काय भेटत नाही. आता इकडे गावाला आले तर मला दिसलं म्हणून मी तुम्हाला दाखवते. हे बघा कसं, कोणाला माहीत असेल तर यांनी कमेंटमध्ये सांगा कोणतं फूल आहे. माझ्या मते तर हे आहे धोत्र्याचं फूल. आणि हे जे आहे फळ ते पण वाहतात देवालाच. आणि हे काय कसलं गवत आहे माहिती नाही. आणि इकडं जे आहे रुटीचं झाड आहे, ते ते हनुमानला त्याचा हार बनवून घालतात. आणि आपल्या इकडे मुंबईला बघा तोच हार 20-25 रुपयाला भेटतो. हे बघा जे इथे आहे ते वालं खूप छान दिसते असं सगळं मस्त असं. पाखरं चालले ते संध्याकाळच्या मला वाटतं 5 वाजलेले आहेत. किती सुंदर असं दिसतोय नजारा.
चला बाय. रात्रीच्या 7 साडेसात वाजलेत आणि आताशी आमचं पॅकिंग करून झालेलं आहेत बघा. चालूच आहे अजून, खूप काळोख झाले बघा. बापरे. हे बघा सगळा माल कॅरेटमध्ये काय भरलाय आणि इकडं काय भरलेलं आहे. आता हा जाईल माल मार्केटला. चला ओके बाय. हे बघा रांगोळी काढून झालेली आहे मस्त, खूप छान रांगोळी काढली आहे एकदम भारी. मी नाही बरं का काढली, माझ्या वहिनींनी काढलेली आहे. खूप छान रांगोळी काढली आहे. सकाळी आंघोळ केल्यानंतर औक्षण करतात, त्याच्यासाठी ताट तयार केलेले. हे ज्वारीच्या पिठाचं आहे, मुटके असं म्हणतात त्याला. हे बघा अशा महादेव आहेत आज. आणि उद्या काय? उद्या पांडव. आज पांडव आहेत ना? अच्छा, आज रानातले पांडव आहेत आणि आज घरचे पांडव.
चपाती बनवती की रानातलं पांडव आहेत आज, मग त्याला फळं मुटकं करायची, भाजी केली, फळं केल्यात.
हां.
पांडव घालायचे ते रानात आज, पांडव आहे आज.
हां.
रानातल्या पांडवाचा पांडव घालायचे ते.
बर बर. रानातले पांडव, त्याच्यासाठी नैवेद्य.
त्याच्यासाठी नैवेद्य केलं.
बर बर.
फळं भाजी केली.